Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ॲडव्होकेट बाबासाहेब मुळकांनी ठोकला शड्डू, मराठा आरक्षण उपसमितीकडे केली ही मागणी. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. Sangli व सातारा जिल्ह्यातील मराठा समाजाच्या कुणबी दाखल्यांसाठी हैदराबादसह पश्चिम महाराष्ट्रातील सर्व संस्थानांचे गॅझेटियर लागू करा अशी मागणी मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्याकडे केल्याची माहिती ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी येथे पत्रकार परिषदेत दिली. याबाबत ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधण्यासाठी सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे. या समितीनं गेल्या दोन वर्षात राज्यभरातील कुणबी नोंदी शोधण्याकरता स्थानिक यंत्रणेमार्फत कारवाई केली. तसेच आतापर्यंत या समितीने केलेल्या सर्व शिफारसी शासनाने स्वीकारल्यात. या आधारे विविध विभागांमार्फत कारवाई देखील करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या मनोज जरांगे यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर या समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेटचा अभ्यास करून अहवाल सादर करण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. दरम्यान मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य मंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनी आरक्षणासंदर्भात सातारा व औंध गॅझेटियर लागू करण्याची जबाबदारी घेत यासंबंधी महिन्यात नवीन शासन निर्णय घेऊ असं सांगितलंय. बघूया त्यावेळी काय म्हटलंय ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी.
महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षण ओबीसीमध्ये समाविष्ट करण्याच्या संदर्भात मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय शासनानं घेतला. त्याचवेळी झालेल्या चर्चेमध्ये सातारा आणि औंध संस्थांचं सुद्धा गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय अभ्यास करून एक महिन्यामध्ये घेतला जाईल आणि त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे सदस्य शिवेंद्र सिंहराजे भोसले यांनी स्वतःवर घेतली. हे आप हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आता सांगली जिल्ह्यामध्ये या निर्णयाचा पडसाद पडण्याचं कारण की या या निर्णयामुळं सातारा आणि औंध संस्थांचं गॅजेट लागू होईल. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सातारा जिल्हा म्हणजे आताचा सातारा जिल्हा आणि सांगली जिल्ह्यातले वाळवा, शिराळा, खानापूर म्हणजे खानापूर आणि कडेगाव, तासगाव म्हणजे तासगाव आणि पलूस या तालुक्यांचा सातारा जिल्ह्यात समावेश होता. बाकी राहिलेला भाग होता तो औंध संस्थान. औंध संस्थानमध्ये आटपाडी आत्ताचा तालुका, तासगाव पलूस तालुक्यातलं कुंडल, वाळवा तालुक्यातलं बिचूद, सध्याच्या खानापूर तालुक्यातलं आळसंद आणि चिखलहोळ, सध्याच्या कडेगाव तालुक्यातील शिरसगाव, सोनकिरे, पाडळी, बेलवड, व्यापूर अशा गावांचा औंध संस्थांमध्ये समावेश होता. त्याचबरोबरीनं आताच्या मिरज तालुका आणि कवठे महांकाळ तालुका या दोन तालुक्यामध्ये सांगली संस्थान, मिरज सिनियर संस्थान, मिरज ज्युनियर संस्थान आणि जत तालुका हा जत संस्थान, याशिवाय काय गावं कुरुंदवाड संस्थांमधली दोन गावं, विजापूर तालुक्यातली दोन गावं, तीन गावं, बेळंकी, आत्मी हे बेळगाव तालु जिल्ह्यातले दोन गावं आणि वाडी स्टेट एक गाव, अशा पद्धतीनं जवळजवळ एकशे त्र्याण्णव गावं ही संस्थांमधून सांगली जिल्ह्यामध्ये समाविष्ट झालेली आहेत. आता जर निर्णय नुसता औंध आणि साताऱ्याचा गॅजेटियर लागू करायचा झाला तर या सांगली, मिरज, कवठे महांकाळ, जत या तालुक्यातल्या गावांना या संधी मिळणार नाही. त्यांचे गॅजेटियर लागू झाल्यामुळे पुन्हा त्यांचा प्रश्न प्रलंबित राहणार आहे. म्हणून आज आम्ही मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, सदस्य शिवेंद्रसिंह राजे भोसले, संदीप शिंदे समितीचे निवृत्त अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे आणि यांना या निवेदन पाठवून या म्हणजे सांगली संस्थान, मिरज संस्थान, जत संस्थान आणि काही उर्वरित अन्य संस्थांची गावं समाविष्ट झालेली आहेत. त्याचबरोबरीनं फलटण आणि भोर संस्थान या सर्व संस्थांच्या गॅजेटियर लागू करण्याचा एकाच शासन निर्णय म्हणजे सातारा औंध बरोबरीनं या संस्थांचा सुद्धा समावेश गॅजेटियर लागू करण्याचा नवीन शासन निर्णयामध्ये करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.